नाही तर गेम होऊ शकते. हे जे आहे ना प्राण्याचं रक्त आहे, म्हणजे बिबट्यानं कोणाला तरी ओढत नेलं असं. अरे बापरे. हा.
तो धावत येऊन आम्हाला सांगितलं त्याने की बा बिबट्या वाघ आहे, तर आम्ही 8-10 जण धावत गेलो.
पायदा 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 पाय. काका, तुमचं वय किती आहे सांगा?
60 वर्ष.
60 वर्ष वय आहे तरी ट्रेकिंग करताय आज. Hi guys, good morning. मी आता तयारी करू राहिलो चौसाळ्याला जायची. त्या दिवशी काकांना आपल्याला जे म्हटलं की तुम्ही या चौसाळ्याला, आपण पुऱ्या जंगलात फिरू, त्यासाठी मी आता तयारी करत आहे. आजची बढिया गोष्ट म्हणजे अशी का आजचा दिवस लय बढिया जाणार आहे. आज होणार आहे आपली ट्रेकिंग. सकाळी उठलो 5 वाजता, आता 5:30 झाले. आता मी घरून निघतो. थोडा वेळ झाला पण यार आज. 10 गट चहा द्या बरं. त्याचा आत्ता फोन आला, त्याचं म्हणणं पडलं का आता तू येऊच राहिला, आता 10-15 कट चहा घेऊन ये म्हणते. घेतला चहा आता. तर मंडळी, मी आलो आहे आत्ता सध्या चौसाळ्याला. सगळेजण रेडी आहे, वाटच पाहत होते हे. मी चहा आणला, आत्ता चहा पिले. बस आता निघायचं आहे फिरायसाठी आतमध्ये ट्रेकिंगसाठी.
चलो ट्रेकिंग केले.
हा, झाले आमच्या ट्रेकिंगले सुरुवात. हे एक विचार करण्यासाठी की गोष्ट आहे, या ट्रेकिंगमध्ये 50 वयाचे आहे, समजा मी 32 वयाचा, त्याच्यानंतर 60 वयाचे, 65 वयाचे. हे पहिली ट्रेकिंग अशी असन का ज्या ट्रेकिंगमध्ये एवढ्या सगळ्या वयाचे लोक सहभागी आहे. आपण फॉरेनमध्ये म्हणतो ना का बा फॉरेनचे लोक म्हातारे झाले तरी फिरते, तर आपल्या यवतमाळात आणि आपल्या महाराष्ट्रातही हे लोक आहे जिंदा. आता माझ्यासमोर जे काका आहे त्यांचं वय विचारू आपण. काका, तुमचं वय किती आहे सांगा?
60 वर्ष.
60 वर्ष वय आहे तरी ट्रेकिंग करताय आज. तुमचं वय सांगा दादा.
56 वर्ष. 56 वर्ष.
दादाचं वय 56 वर्ष आहे, वाटत पण नाही. दादा वाटत आहे सध्या 40चे.
बिलकुल.
चला मी उतरतो आता. हा दगड पा किती मोठा आहे, लयच उतार आहे खाली. माझ्याजवळ तरी काडी आहे, याजवळ काडी पण नाही, तशीच उतरत आहे सगळेच जण.
हे जे छिद्र आहे सारस या प्राण्याने केलेला आहे.
हा, हे जे छिद्र आहे ना, सारस नसते का तो काटेरी, त्यानं केला आहे छिद्र ते.
पहाड झाला आता उतरणं, वरून आलो आम्ही खाली, आता प्लेन रस्त्यानं लागलो आम्ही.
रोही
रोही म्हणून जे आहे
ओके.
या प्राण्याची विष्ठा आहे.
या प्राण्याची जागा संडास करायची.
त्या प्राण्याचं वैशिष्ट्य असं आहे का तो नाही का एकाच ठिकाणी प्राणी संडास करायला येते.
हां, बापरे,
तू कुठेही फिरला तरी
काही दिवस
फिरला कुठेतरी इथंच एका ठिकाणी.
ज्याला ती त्याला सुरक्षित जागा वाटली का तो त्याचा ग्रुप घेऊन इथं येऊन एकाच ठिकाणी संडास करतो.
एकाच जागेवर.
एकाच जागा.
हे वा, हे आहे ना सारस नसते का पक्षी ज्याला काटे असते, सायल, त्याचा काटा आहे हा.
सायलचा
वा,
ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये तेल शुद्ध राहते तेलाच्या बॉटलमध्ये हा काटा टाकल्यामुळे, तर ही तेलाच्या बॉटलमध्ये काटा टाकण्याची पद्धत होती, तेल खराब होत नव्हतं.
हा हा, मग तेल खराब नव्हतं होत. बरं, तुम्ही जे म्हणता बिबट्या आहे, तर बिबट्या नक्की पाहिला आहे का तुम्ही? आहे का? 100%?
100% आम्ही पाहिला होता एका जनावराला खाताना.
अरे बापरे.
जे रनिंग करणारे मुलं आहेत, पोलीस भरतीसाठी पळणारे जे मुलं आहेत, तर त्या एका मुलाला दिसला, तो धावत येऊन आम्हाला सांगितलं त्याने की बा बिबट्या वाघ आहे.
हो, हा
तर आम्ही 8-10 जण धावत गेलो तर बिबट्या हा एका प्राण्याची बाईट करून राहिला होता, खाऊन राहिला होता, खाऊन राहिला होता.
हो, एकाला मारत होता. फाटत आहे पण हा, लय फाटू राहिले, कारण की बिबट्या आणि वाघाचं नाव काढलं का फाटते. पायदा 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 पाय. हा आहे ना तुम्ही बरोबर? सोडू या. लय वरून येता यार, आम्ही <laughs> पूर्ण उतारा इथं, तरी सगळ्यांना रिस्क घेतली आज. या ना, या ना, या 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 या. काका तुमचं वय सांगा.
माझं 61.
ह पा 61 आहे तरी फिरत आहे. तुमचं वय सांगा संगीत काका.
61 आता पूर्ण होईल 61.
रिटायर झाले का?
हो हो.
हो का.
हा जो रस्ता आहे ना याला ग्रामीण भागात सगर म्हणतात.
हा, सदर सगर.
सगर, सगर. हा सगर म्हणजे जे जंगली प्राणी आहेत त्यांचा एकमेव जाया याचा रस्ता.
हो का? म्हणजे हा जंगली प्राणी याच्यावर जाते समजा.
हा प्राण्याचा रस्ता. आता यात म्हणजे कुठलाही प्राणी शिकारीसाठी जरी रात्री निघाला असेल याच रस्त्यात तो निघते आणि याच रस्त्यात परत जाते.
हा, म्हणजे त्याचा रस्ता आहे नाही, प्रधानमंत्री सडक योजना.
एकच रस्ता राहते तो.
आता आपण या रस्त्याने जायचं नाही कारण तो जनावरांचा रस्ता होय.
आता जे आम्ही चाललो ना इथं लय साप आहे, कारण खाली काहीच दिसून नाही राहिलं आम्हाला, तरी चाललो आम्ही. पहा तुम्हाला जागा दाखवतो. हे बा, हे जागा पहा, पूर्ण गवत आहे इथं. आणि यांचं म्हणणं की इथं साप राहते भरपूर. हो ना, हे जे माझ्या मागची जे खिंड आहे ना, पावन खिंडच वाटून राहिली छोटीवाली. यांनी आता एक माहिती दिली आपल्याला, फायदा दगड आहे का बा जंगलात पार्टी करता येत नाही. मी समजतो आपल्याला मस्त इथं नॉनव्हेज खाता येते, त्यांचं म्हणणं नाही जंगलात काहीच करता येत नाही. जबरदस्त आहे, जबरदस्त क्लास आहे, क्लास. आम्ही याच्यासाठी शांततेत चाललो आता, जास्त आवाज नाही करत आहे, बोलत नाही आहे. काहीतरी समोर जनावर आहे, काहीतरी समोर जनावर आहे, म्हणून आम्ही आरामशीर चाललो, जास्त बोलत नाही आहे.
अरे बापरे, तुम्हाला सांगतो मित्र, खरंच आपण म्हणतो का यवतमाळात जंगल नाही, यवतमाळात ॲडव्हेंचर्स नाही आहे, क्लास जंगल आहे, क्लास. वरून कोणता तरी प्राणी चालत गेला आणि त्याच्या पायानं दगड पडले खाली.
प्राण्याचं रक्त आहे कुठलं ते.
हे बघ, हे जे आहे ना प्राण्याचं रक्त आहे, म्हणजे बिबट्यानं कोणाला तरी ओढत नेलं असन किंवा कोणताही जनावर जो जनावरं मारते त्यांना ओढत नेलं, पूर्ण रक्त सांडून आहे इथं.
तिथं काहीतरी बसलेला होता जनावर मोठा.
हो का?
वाघही असू शकते.
असू शकते वाघ बी तो, कारण वेगळा वास येत आहे.
बरं, वासे येत आणि इथं वेगळा, तुम्हाला असं वाटत नाही का?
आणि शिकारीचं म्हणजे इथं दबा धरून बसू शकतो तो, असं ठिकाण आहे.
हो हो हो,
आणि एकमेव कसं, हा एकमेव रस्ता आहे पाण्यावर जाण्याकरिता.
ओके, हो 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 हो
इथून समोर पाणी आहे आणि पाणी पिण्याकरिता म्हणजे ह्या जनावरांसाठी एकच सगर असल्याच्यानं इथं हा इथंच दबा धरून बसलेला आहे.
हो,
आल्याच्या नंतर त्यानं पकडलं का लगेच.
बरोबर आहे, पकडायचं बरोबर. हे जे काड्या घेतल्या ना आम्ही सगळ्या, हे सगळं संरक्षण म्हणूनच घेतल्या. किती मोठ्या मोठ्या काड्या घेतल्या आम्ही सोबत. सब सब फाटून आहे आमची. बरं सर, फाटूनच आहे ना सगळ्याची?
फाटून म्हणजे हात चांगली हातभर फाटून आहे.
भरपूर फिरलो राजो आम्ही, कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर लय डीपमध्ये गेलो होतो आम्ही अंदर. खालचा उतार दाखवा तुम्हाला, कॅमेरान दिसणार नाही कारण झाडा आहे. पा खाली किती उतार आहे. संतोष सर आला का आता हे?
नाही हो, आणखी तर 2-3 किलोमीटर आहे.
आणखी 2-3 किलोमीटर आहे. दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ दिसते पण स्वतःच्या डोळ्यातलं कुसळ नाही दिसत.
डोळ्यातलं कुसळ दिसत
ते कुसळ आमच्या पायात गेले आहे.
बघून घ्या हे कसे आहेत.
हे बघ, हे बघ कसे गेले आहे पायात. खरंच पण मजा येऊ राहिली. मी सांगणार तुम्हाला, यवतमाळचे सगळे लोक हे शांततेनं आहे का, तुम्ही नक्की फिराल या चौसाळ्याला. लय बढिया ठिकाण आहे. तुम्ही फक्त त्या चौसाळ्याच्या खाली उतरा, मंदिराच्या मागचा एरिया पूर्ण जबरदस्त एरिया आहे, जबरदस्त.
तुम्ही फक्त खाली उतरा आणि फिरा खाली, म्हणजे रिअल जंगल ज्याला म्हणतो ना आपण ताडोबा, तेच सीन आहे.
मित्रांनो, गुड मॉर्निंग ग्रुप आमचा आला. बघू शकता तुम्ही, हा आम्ही सर्वजण यंग इंडियावाले आहोत, अतिशय कमी वयातले आम्ही, कारण माझं वालं 50 रनिंग आहे, माझ्यासोबतचे असणारे 62, 61, 60. तुम्ही बघू शकता हे सर्वजण यंग, म्हणजे आजच्या पिढीला लाजवण्याचं काम आम्ही करत आहोत, हे आम्हाला एक मोठा गर्व आहे. मित्रांनो, आज आम्ही ट्रॅकिंगसाठी आलेलो आहोत चौसाळ्याच्या मागच्या भागात. अतिशय सुंदर या ठिकाणचं दृश्य आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज आम्हाला या ठिकाणी जंगली श्वापदं बघण्याचा एक दुर्मिळ योग आला होता, परंतु आमचं यंग जनरेशन असल्याकारणानं शांत कसे बसणार? <laughs> शांत बसण्याचं म्हणजे आमच्यातनी ते आहेच नाही आहे आणि त्यामुळं आम्ही कुठले खळखळणारं सळसळणारं रक्त असल्याकारणानं ते जनावरसुद्धा जंगली आम्हाला बघून निघून गेलेत, पण तरीही आम्हाला काही ना काहीतरी बघायला मिळालं आणि हे सर्व आम्हाला अजमिरे सरांमुळं मिळालेलं आहे.
आमचं रक्त असं खडखड खडखड करत.
त्यांच्या ब्लॉगला आपण सर्वांनीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बा उतरायचं आहे आम्हाला आता, पुरा उतार आहे, पुरा उतार खाली.
अरे ते गुल्ला हे पाय रंगाचे सर्व.
बापरे, रेंज आहे
इथं रेंज आली इथं.
हो ना. तर लयच दूर आहे का हो आणखी?
ते म्हणते ना, घेणारे बाबू पिणारे चहा, आता कोण करतो ट्या ट्या.
आता चाललो आम्ही पाण्याच्या शोधाशोधात, कारण तहान लागली आमच्या एका माणसाले, तर पाणी प्यायचं आहे आम्हाला. आम्हाला आहे ना आता जंगली मांजर दिसली, म्हणजे आपली जे मांजर असते ना त्याच्यापेक्षा मोठी, कलर मस्त पिवळा पिवळा, म्हणजे लाईट पिवळा. फक्त मी व्हिडिओ नाही काढू शकलो, लय फास्ट गेली, एक सेकंद नाही थांबली. या जंगलात आहे ना रोई जास्त आहे, त्याच्यानंतर मोरं जास्त आहे, त्याच्यानंतर रानडुक्कर जास्त आहे, म्हणून इथं वाघ आहे आणि बिबट्या आहे. तसा सध्यापर्यंत आम्हाला बिबट्या आणि वाघ दिसला नाही, ताडोबात नाही दिसत तर इथं काय दिसन. फक्त तो दिसते कोणाला ज्याची शिकार करायची आहे त्याला, बस. आता हे आमची शेवटची टेकडी चढणं चालू आहे. अजून एक आहे? अरे अजून एक टेकडी आहे म्हणते यार. आता सगळ्यात वर चाललो आम्ही. हे वर चढलो का महादेवाचं मंदिर आलंच समजा. मग पहा आता आम्ही पडतो का वाचतो तर. आता आपल्या लोकांना समजत काऊन नाही का माहिती यार, म्हणजे एवढा चांगलं ठिकाण आणि इथंच कचरा करते. खरंच अक्कल नाही आपल्या लोकायले. त्यात आपणही येतो, काही विषय नाही, पण मी म्हणजे कचरा टाकतच नाही गाडीच्या खाली, कुठंच कचरा टाकत नाही ना. कुठं फिरायला गेलो तर कचरा टाकत, कुठंच नाही टाकत मी कचरा. आपण या गोष्टीकडे लक्ष देऊ का कुठंही फिरायला गेलो, ट्रेकिंगसाठी गेलो, कुठं निसर्गरम्य ठिकाणी गेलो तर प्लीज कचरा नाही करू आपण, हे विनंती आहे खरंच. पण हा, आलो आता सगळ्यात वर. आला आता आपलं महादेवाचं मंदिर. चला, आता आलो आम्ही सगळ्यात वर. लय फिरलो आम्ही, 3 ते 4 किलोमीटर फिरलो असून पूर्ण.
अशा प्रकारे संपला.
लय मस्त वाटलं. तुम्ही नक्की या इथं, आवश्यक आहे, कारण की लय तरी आम्ही 4च पहाड उतरलो खाली, म्हणजे कमीत कमी 100 पहाड आहे अंदर, 100. झाला आमचा ट्रेक पूर्ण. लय बढिया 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 झाला आजचा, एक नंबर झाला. वाटलंही नाही का आपल्या यवतमाळात एवढं चांगलं आहे म्हणून.
तर तुम्ही सुद्धा नक्की या.
तर तुम्ही आता तुमची फॅमिली घेऊन या किंवा मित्र घेऊन या, नक्की या, पण ग्रुप न या, खाली एकटे जाऊ नका, ग्रुप न या. म्हणजे कमीत कमी 5 लोक तरी या, कमीत कमी, नाही तर गेम होऊ शकते.
कमीत कमी 5.
ठीक आहे,
आणि येताना तुम्ही थोडं जर नाश्त्याचं घेऊन
धन्यवाद अजमेरी साहेब.
thank you.
आले तर फार चांगलं राहील.
आणि सोबत पाणी घेऊन या आणि थोडंसं नाश्त्याला घेऊन या काहीतरी हेल्दी, आणि तरच खाली जा, कारण खाली जायपर्यंत म्हणजे घसा पूर्ण कोरडा, हा लय त्रास होते.
जाताना बरं वाटते, याच्या वेळेस येले होते.
तर तुम्ही पाणी घेऊन जा, काहीतरी हेल्दी स्नॅक्स घेऊन जा सोबत, आणि खाली जाऊन पाणी पिया, थोडासा स्नॅक्स खा आणि मग वर चढा. कसं वाटलं सर सगळं? मजेत?
एकदम बढिया, सुंदर
सुंदर यशस्वी जंगल सफारी.
बढिया,
यशस्वी जंगल सफारी
हो
एकदम मस्त.
झाले.
हो.
सगळं तुमच्यामुळं पॉसिबल झालं, कारण मी एकटा
4 वाजता पूर्ण झालं.
बहुत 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 बढ़िया.
तुमच्यामुळं मी जाऊ शकलो, कारण मी एकटा नसतो गेलो आणि मी समजा मित्राला घेऊन आलो असतो तर मी जाऊ शकलो नसतो. तुम्ही पूर्ण रस्ता दाखवला. आता मी नेक्स्ट टाइम जेव्हा मित्र असन माझे तेव्हा मी आता मित्राला घेऊन जाणार आहे खाली.
मित्राले जरी आपण घेऊन गेले
आमच्याशिवाय का?
हा
तरी संतोष पारधी साहेबांना सोबत घेऊन जा जा.
हो, नक्की नक्की नक्की.
जंगलात विसरू शकता तुम्ही.
नाही नाही, नक्की नक्की.
हो हो, नाही सर, अरे खरंच सांगतोय, हे विसरूच शकतो 100% कारण की आता हे संतोष सर कुठे गेले?
जंगल त्यांना माहित आहे पूर्ण. सगळ्या टेकड्या सारख्याच वाटतात.
संतोष पारधी सर.
कुठे गेला संतोष? संतोष पारधी सर होते म्हणून आम्हाला रस्ता तरी माहीत झाला, नाही तर आम्ही कुठेही गेलो असतो. तर तुम्हाला कंपासही घेऊन जाण्यासोबत, कारण खाली नेटवर्क राहत नाही. तुम्ही शोधतच राहा पहाड कोणतोय, पहाड कोणतोय. मी तर म्हणून आलंच पहाड, पण काही येत नाही पहाड, लय वेळ लागते.
चकवासारखे फिरत राहाल.
चला मग सर, येतो मी, बाय बाय. आता निघून आलो मी इथून. बढिया ट्रेकिंग झाली आणि आजची सकाळ लय बढिया गेली. म्हणजे ट्रेकिंग तर यवतमाळात शक्य नाही ना, काय करू शकतो आपण यवतमाळात सांगा बरं? कुठं ट्रेकिंग करायसाठी जाऊ शकतो? कुठंच नाही जाऊ शकत. तर तुम्हाला ट्रेक करायचं असेल तर नक्की चौसाळ्याला या. चौसाळ्याच्या पहाडाच्या खाली तुम्ही भरपूर फिरू शकता. कमीत कमी 30 ते 40 किलोमीटर जंगल आहे, म्हणजे दिसते डोळ्यांना 30 ते 40 किलोमीटर, अंदर तर लय लंब जंगल आहे. तर तुम्ही कितीही किलोमीटर जाऊ शकता, म्हणजे वाघ सापडेपर्यंत तुम्हाला. आणि यवतमाळमध्ये असं कोणतंच जंगल नाही ट्रेकिंगसाठी, हे एकमेव जंगल आहे. आणि खरंच भीतीदायक आहे जंगल, जे रिअल जंगल असते ना ताडोबाचं, रिअल जंगल आहे, रिअल जबरदस्त जंगल आहे. तुम्ही नक्की इथं या ट्रेकिंगसाठी, नक्की शिदोरी बांधून. चला आता मी घरी निघतो, घरी गेल्यावर बोलू आपण.
पोचलो मी आता घरी. सध्या देवश्रीचा स्वयंपाक चालू आहे. काय सूप आहे म्हणते, सूप. चला आता फ्रेश होतो, मस्तपैकी आंघोळ करतो, मग बोलू आपण. जेवण पण करतो. या जेवण करायला. मस्त भाकर आहे, त्याच्यानंतर चवळीची भाजी, वरण, त्याच्यानंतर घोडाना. आता तुम्ही म्हणसाल या वरणात काळा काळा काय आहे? हे आहे आपल्या शेतातली तुरीची डाळ, म्हणून एवढं त्याच्यामध्ये काळा काळा दिसत आहे. हे घरगुती आहे आणि टेस्टी पण आहे. आम्ही चौघे जण आज सोबत जेवत आहे खूप दिवसानंतर, नाही तर आम्ही वेगवेगळ्या टाईममध्ये जेवण करतो. आई, शुभम, त्यानंतर मागं देवश्री. आता काय केलं आम्ही, एक नवीन चालू केला प्रकार. भाकरी जे आहे ते पूर्ण मिक्सवाल्या खाणं चालू केल्या. आधी भाकरी मला आवडत नव्हत्या, काहीच भाकरी नव्हत्या आवडत. आता काय केलं, नाचणी, ज्वारी, चना, बाजरी, सोयाबीन थोडंसं, आणखी गहू, मल्टीग्रेन सगळे एकत्र टाकून खाणं चालू केल्या. भाकरी एक नंबर लागत आहे. आणि जेवढी पोळी बारीक असते ना तेवढीच लाटाची, मग बढिया लागते. आणि हे भाकर सगळ्याला आवडन, 100% सगळ्याला आवडन. तर मंडळी, आजचा दिवस माझा खूप बढिया गेला. एक नंबर ट्रेक झाला आपलं. तुम्हालाही कधी वाटलं तुम्ही नक्की चौसाळ्याला जा आणि या ट्रेकचा आनंद घ्या. आणि मी आता घेतो तुमची रजा. मला आता एडिटही करायचा आहे, थोडासा आरामही करायचा आहे. आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की. तर मी घेतो तुमची आता रजा. Bye bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.